32 शिराळा हे एकमेव असे ठिकाण जिथे साप आणि माणसातील नातं श्रद्धेचं आहे. गोरक्षनाथ अंबामातेच्या स्पर्शानं पावन झालेली ही भूमी, ही नागभूमी नागपंचमीसाठी सज्ज होत आहे. शिराळकरांसाठी नागपंचमी म्हणजे एक मोठा उत्सवच असतो. नागपंचमी दिवशी सर्व शिराळा भाविकांनी अगदी गजबजलेलं दिसतं. ही परंपरा सुमारे हजारो वर्षांपासून चालत आलेली आहे. गुरु गोरक्षनाथांचं इथं वास्तव्य होतं. ते घरोघरी जाऊन भिक्षा मागत असत. असेच ते एका ब्राह्मणांच्या घरी गेले असता तेथील स्त्री मातीच्या नागाची पूजा करत होती. तेव्हा गोरक्षनाथांनी झोळीतून नाग काढला आणि त्या जिवंत नागाची पूजा करण्यास सांगितले. तेव्हापासून इथे जिवंत नागाची पूजा केली जाते. काही कारणांमुळे सध्या जिवंत नागांच्या पूजेवर बंदी आहे, परंतु इथे नागांना आपले दैवत मानले जाते. त्यांना कोणतीही इजा न करता किंवा मारता त्यांची पूजा केली जाते. शिराळ्याला पूर्वी श्री आलय म्हणून ओळखले जायचे. त्याचा अपभ्रंश होऊन ते शिराळा झाले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात येथील आजूबाजूच्या 32 गावांचा महसूल भुईकोट किल्ल्यावर गोळा केला जायचा. त्यावरून 32 शिराळा या नावाने ओळखले जाऊ लागले. नमस्कार, हे आहे अंबा मातेचं मंदिर.
मी आता आलेली आहे 32 शिराळा, जी नागभूमी म्हणून ओळखली जाते आणि इथून वर्षातून एकदा नागपंचमीची यात्रा भरते. सर्व गावकरी नागाला आपलं दैवत समजतात आणि जिथून या नागपूजेची सुरुवात होते तेच हे अंबामाता मंदिर आहे.
या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. मंदिराच्या कळसावर आपल्याला नागाचे दर्शन होते. अंबामातेची देखणी मूर्ती आणि एक शिवलिंग देखील आहे. अंबामातेचा कौल घेऊन इथे नाग पकडायला सुरुवात केली जायची. नाग पकडायला अगदी लहान मुलांपासून मोठे लोक सर्वजण यामध्ये सामील होतात. इथे जणू त्यांना नाग पकडायचे बाळकडूच दिले जाते. नागपंचमी दिवशी या नागांची या अंबामाता मंदिरात पूजा केली जायची. त्यानंतर संपूर्ण गावातून जिवंत नागांची मिरवणूक काढली जायची आणि ते पाहायला देश विदेशातून हजारो लोक इथे यायचे. आजही या नागपंचमीला हजारो लोक इथे येतात.
सध्या जिवंत नागांना पकडणे किंवा त्यांची मिरवणूक काढणे यावर बंदी आलेली आहे. तरीही शिराळकरांनी ही परंपरा अगदी मनापासून चालू ठेवलेली आहे. येथे प्रतिकात्मक नागाची पूजा केली जाते, नागाची प्रतिमा ठेवली जाते. पूर्वी नागांच्या रूपावरून, रंगावरून आणि उंचीवरून त्यांची स्पर्धा ठेवली जायची आणि विविध मंडळांना बक्षिसं देखील असायची. या नागपंचमीच्या दिवशी अंबामाता मंदिराच्या परिसरात यात्रा भरवली जाते आणि यामध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने सामील होतात.
हा अंबामाता मंदिराचा पूर्ण परिसर आहे आणि इथे पूर्ण यात्रा भरलेली दिसते. आज रविवार आहे आणि इथे तयारी चालू आहे, दुकानांची वगैरे तयारी चालू आहे. पूर्ण हा रोड तुम्हाला सोमवारी पूर्ण लोकांनी भरलेला गजबजलेला रोड दिसेल हा पूर्ण. आज पण खूप भाविक येत आहेत, कारण नागपंचमी दिवशी इतकी गर्दी असते बाहेरच्या लोकांची, त्यामुळे गावकऱ्यांना दर्शनासाठी किंवा घरामध्ये देखील पाहुणे येतात, त्यामुळे बऱ्यापैकी आज उद्या लोक इथे येतात.
नागपंचमीविषयी अनेक दंतकथा देखील आहे. त्यामधीलच एक दंतकथा 90 वर्षाच्या आजीच्या तोंडून ऐका.
काय तो हा बामण एक पोथी वाचाई असा दररोजचा.
पहिलं हा.
मग एका माणसानं ती बघितले, ती बघितल्यावर तो यायला लागला, तसा ते नाग बंद झाला, त्याचा लालच नेला उचलून.
मनी काय नेला? मनी.
मनी मनी.
नागमणी.
नागमणी.
बर.
मग ती बंद झाला, मग ही पंचमी भरायला लागली मोठी.
अशी ही जगप्रसिद्ध नागपंचमी पाहायला मी आली आहे. सो चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि नागपंचमीचे पुढील व्हिडिओ नक्की पहा.